जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या सभेची महाराष्ट्रात जोरदार चर्चा आणि लाखोंची गर्दी. बार्शी तालुक्यात काल झालेली सभा बघून शिंदे गटाच्या या आमदाराचा पराभव हा आजच झाला हे दिसून येतं. आपण सविस्तर बातमी बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर आपला मराठी न्यूज लाईव्ह हा चॅनल नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. तर मित्रांनो, महत्त्वाची बातमी अशी आहे की विधानसभा रणसंग्रामात ठाकरेंनी गेल्या 4 ते 5 दिवसापासून चांगली हवा केली आहे आणि महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण निर्माण केलेलं आहे. जागा वाटपात महाविकास आघाडीमध्ये गोंधळ जरी झाला असला तरी मात्र आता प्रचारात ठाकरेंनी आणि शरद पवारांनी अशी काही आघाडी घेतली आहे की भाजपाचे धाबे दणाणले आहेत. आपण बघू शकता बार्शीमध्ये झालेली कालची सभा, दिलीप सोपल यांच्यासाठी झालेली ही सभा आणि शिंदे गटाकडून राजेंद्र राऊत हे उमेदवार आहेत. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात सोपल यांच्याविषयी आणि ठाकरेंच्या पुढील कामाविषयी माहिती दिली. तसेच राजेंद्र राऊत आणि शिंदे गटावर टीका केली. तसेच मनोज जरांगे पाटलांचं समर्थन करत राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटलांवर केलेली टीका, त्यामुळे बार्शी तालुक्यात राजेंद्र राऊत यांच्यावर अगोदरच मराठा जनता असेल किंवा धनगर समाज असेल ही नाराज असलेले आहेत. त्यामुळे आता दिलीप सोपल यांचा विजय ह्या सभेने निश्चितच झालेला दिसत आहे. आपण बघू शकता लाखोंची गर्दी. उद्धव ठाकरेंना ग्रामीण भागात सुद्धा तेवढंच क्रेज आहे. त्यामुळे आता फक्त सोपल यांचं लीड मोजायचं असंच कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. यावेळी ओमराजे निंबाळकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील तसेच इतर मान्यवर सगळे उपस्थित होते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीच्या बाजूने वातावरण निर्माण केलं आहे का आणि दिलीप सोपल यांचा विजय निश्चित आहे का? आपण आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.